मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Maharashtra राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री ना.जयकुमार रावल यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री ना.जयकुमार रावल यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सातपूर विभागातून सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सामाजिक कार्यकर्ते किरण पाटोळे, भारतीय जनता पार्टी सातपूर महिला मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य कार्यकर्ते, महिला दोंडाईचा येथे जयकुमार रावल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेला होता. विशेष म्हणजे माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या सातपूर मंडळाच्या असंख्य महिला पदाधिकारी याही या कार्यक्रमास उपस्थित होत्या. नामदार श्री जयकुमार रावल यांना शुभेच्छा देण्यासाठी गणेश बोलकर, किरण पाटोळे, सौ माधुरी गणेश बोलकर, सौ कल्पना किरण पाटोळे, सौ जान्हवी मनोज तांबे, सौ प्रतिभा पाटील, वैशाली वाघ, स्वाती कोठावदे, मनीषा पाटील, संगीता राणी, प्रतिभा देवरे, परी गिरासे, ज्योती पवार, भारती महाजन, योगिता देशमुख, योगिता पाटील यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.